श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे सत्त्याण्णव ते एकशे नव्याण्णव यांचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. नभा सारिखे रूपया राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे, तया पाहता देहबुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्तपोटी पुरेना. श्रीराम. हे मना, या आत्मारामाचे स्वरूप नभासारखे व्यापक आहे. नभात म्हणजे आकाशात ज्ञानदृष्टीने पाहिले असताना सर्व काही आहे, पण काही नाही हेही तितकेच सत्य आहे. अशा आत्मारामाचे मनात अंतःकरणात ध्यान केले असताना म्हणजे ते आत्मतत्व ज्ञान, ज्ञानदृष्टी, जाणीव नामस्मरणाच्या आणि श्री गुरुकृपेने मिळाली असताना या भवरूप संसाराचे म्हणजे जन्ममरणाचे जे मूळ असा अहंकार आणि देहबुद्धी हे आत्मसाक्षात्काराच्या योगाने लयाला जातात, नाहीशी होतात. त्या ज्ञानस्वरूप प्रकाशात हा अंधार नाहीसा होतो, लोपतो. असा तो आत्माराम तू पहा, म्हणजे प्रकाशच आहेस ही जाणीव अंतरात धरून त्याला तिन्ही काली सदोदित जरी या पोटी म्हणजे याच्या ठिकाणी प्रकाशात राहिलास तरी सर्वतरेच्या इच्छा आपोआप प्रकाशमान होऊन पुरतात, सफल होतात. त्या इच्छाच आत्मरूप असतात. म्हणून हे मना, नामस्मरणाने अशा तऱ्हेचे आत्मारामाचे रूप अंतरात साठवून जन्ममरणाचे जे मूळ तो अहंभाव देहाभिमान नष्ट करून टाक आणि अविच्छिन्न अशा त्या आत्मप्रकाशात, त्या प्रकाशरूप आत्मारामाच्या नामस्मरणात, त्या आनंदात मग्न होऊन जा. प्रकाशच झाल्यावर जन्ममरण कुठे राहील? जय जय रघुवीर समर्थ. नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमा ते न साहे. दुजे वीण जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे.
श्रीराम. हे मना, सर्व स्थावर जंगम सृष्टीला, त्यातील चौऱ्याऐंशी लक्ष योनीला, अणुपासून परमाणूपर्यंत हा आत्माराम व्यापून भरून राहिला असताना या आत्मारामाला कशाची उपमा देता येणार? त्या ठिकाणी कशाचीही उपमा लागू होत नाही. दुसऱ्या कशातही तो नाही अशी वस्तूच जर जगात नाही तर तो एकच एक सर्व भरून आहे हे जितके व्यापक अर्थाने म्हणता येते तितकेच तो कशाही स्वरूपात नाही हेही म्हणता येते. पण हे अशा प्रकारचे म्हणणे गौण, व्यर्थ, फुकट आहे. तो स्वतःच एकटा सर्व जगाला व्यापून भरून आहे हेच सांगावे लागते. कारण दृष्टांत देण्याला साम्यधर्म वस्तू नाही, म्हणून आकाशाप्रमाणे इतकेच व्यापकत्वाचे लक्षण सांगता आले. जशी समुद्राला उपमा देण्याला जगात दुसरी समुद्राहून मोठी वस्तू नाही, त्याचप्रमाणे या आत्मारामाहून जगतात मोठी वस्तू म्हणजे ब्रह्मवस्तू नाही, म्हणून उपमा देता येत नाही. म्हणून हे मना, अशा विराट विश्वव्यापी आत्मारामाचे नामस्मरण करून ते स्वरूप पहा व त्याचा विचार करून तुला तरी उपमा सुचते काय पहा. जय जय रघुवीर समर्थ. अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे. अति गूढ ते दृढ तत्काल सोपे, दुजे वीण जे खूण स्वामी प्रतापे. श्रीराम. हे मना, या आत्मारामाचे स्वरूप अत्यंत विस्तीर्ण असे आहे, कारण ते अतिशय जीर्ण म्हणजे पुरातन, जगदारंभाच्या पूर्वीचे, म्हणून अत्यंत पसरलेले, व्यापलेले असे आहे. त्या ठिकाणी तर्काचा लवलेशही उपयोगी पडत नाही, कारण तो तर्कबुद्धीला सापडणारा, दिसणारा नाही. तर्क हा देहबुद्धीत असतो, म्हणून देहाभिमनुष्य देहाभिमानी मनुष्याला त्याचा संपर्कही लागत नाही, ओळख पटत नाही. ते अत्यंत गूढ म्हणजे तर्काला न उकलणारे असे दृढ म्हणजे बळकट, गुंतागुंतीचे असे कोडे आहे. पण सद्गुरू स्वामींच्या कृपाप्रसादाने, नामानुग्रहाने, नामस्मरणाच्या अनुष्ठानाच्या उग्र तपाने तेच गूढ म्हणजे गुप्त असे जे दृढ म्हणजे निश्चित अढळ असे आत्मारामाचे स्वरूप तत्काल क्षणाचाही विलंब न लागता गुरुकृपांकिताला सोपे, अत्यंत सुगम असे होते. ती खूण गुरुमाऊली त्या शिष्याला देऊन पटवतात. एकच एक निश्चित असे आत्मरूपात मिळवतात. त्याविना दुसरी वस्तूच त्याच्या प्रत्ययाला येत नाही. म्हणून हे मना, तू नामस्मरणाने श्री गुरुकृपा संपादून तो प्रत्यय घे. जय जय रघुवीर समर्थ.